स्वागत आहे मित्रांनो तुमचं study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत MH-SET 2025साठी पेपर 1 आणि पेपर 2 जो आहे तो काय रोल प्ले करतो या एक्झाममध्ये, तर त्याचा आपण इम्पॉर्टन्स हे जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम बघा, जो पेपर 1 जो आहे हा खूप इम्पॉर्टंट असा रोल प्ले करतो ह्या एक्झाममध्ये. हा तुम्ही स्कोरिंगचा सब्जेक्टसुद्धा म्हणू शकता ह्याला. तर पेपर 1चा स्टडी तुम्ही खूप छान पद्धतीने केला, ह्याच्यामध्ये जर पास झाले तर तुमचं पेपर 1 पेपर 2चं जे बर्डन असतं ते कमी होऊन जाईल. जे पेपर 2चं जे बर्डन असतं ते कमी होऊन जाईल. तर अशा पद्धतीने पेपर 1 हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतो. त्यामुळे तुम्ही पेपर 1चा जास्तीत जास्त स्टडी हा नीट आणि चांगला करायचा आहे. तर पेपर 1मध्ये एकूण 10 युनिट्स असतात, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी आहे जे येणारी महाराष्ट्र सेट एक्झाम टार्गेट करत आहेत. सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट बुकलिस्ट शेअर करणार आहोत. तर बघा, नेक्स्ट स्लाईड आहे महाराष्ट्र सेट परीक्षेचे स्वरूप. आता महाराष्ट्र सेट परीक्षेचे स्वरूप काय आहे तर बघा, त्याच्यामध्ये आहे पेपर 1. तर त्याच्यामध्ये प्रश्न असतात 50 आणि एकूण गुण असतात 100. हे झालं पेपर 1 विषय. पेपर 2मध्ये काय असतं, त्याच्यामध्ये 100 प्रश्न असतात 200 गुणांसाठी आणि हा एकूण 300 गुणांसाठी पेपर असतो. पेपर 1 हा पुन्हा एकदा सांगते, पेपर 1 हा खूप इम्पॉर्टंट आहे, स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे. तुम्ही याला स्किप अजिबात करू नका आणि इझीसुद्धा आहे. तुम्ही याची बुकलिस्ट मी देणारच आहे पुढे आणि तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं असेल तोही करू शकतात आणि जे रेडीमेड कोर्सेस यूट्यूबवर आपले अवेलेबल आहेत ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं आपलं महाराष्ट्र सेट परीक्षेचे स्वरूप आहे. जे न्यूली हे एक्झाम ही फर्स्ट टाईम अटेम्प्ट करत आहात, ते परीक्षा देत आहात फर्स्ट अटेम्प्ट, तर त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ आहे. तर नेक्स्ट बघूया. बघा, आता पेपर 1मध्ये जे 10 युनिट्स आहेत ते कोणते आहेत तर बघू. पहिलं आहे युनिट 1 आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, हे 10 मार्क्ससाठी. हे सगळ्यांचं वेटेज जे आहे ना ते सर्व सेम आहे, 10 मार्क्स.
इच युनिट 10 मार्क्ससाठी आहे. सेम वेटेज आहे सगळ्यांना. तर पेपर 1 आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, दुसरा आहे रिसर्च ॲप्टिट्यूड, तिसरा आहे कॉम्प्रिहेन्शन, चौथा आहे कम्युनिकेशन, पाचवा आहे मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड, सहावा आहे लॉजिकल रिझनिंग, सातवा आहे डाटा इंटरप्रिटेशन, आठवा आहे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, नववा आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट आणि दहावा आहे हायर एज्युकेशन सिस्टीम. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर हे युनिट्स मी घेतलेले आहेत, तर तुम्ही बघायचे आहेत. त्याच्यातून तुम्हाला जे इम्पॉर्टंट वाटेल ते तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे. एक्झामसाठी तुम्हाला खूप फायदा याचा होणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची संदर्भ पुस्तके, बुक लिस्ट काय आहे, तर जे हे एक्झामचा स्टडी इंग्लिशमधून जे करणार आहेत त्यांच्यासाठी KVS मदांचं पुस्तक आहे आणि जी हे एक्झाम मराठीमधून देणार आहे, त्याचा स्टडी करणार आहे त्यांनी डॉक्टर ब्रिजमोहन दायमा ह्यांचं खूप छान असं बुक आहे, हे तुम्ही प्रिपेअर करू शकतात आणि डॉक्टर शशिकांत अन्नदाते ह्यांचंही तुम्ही बुक घेऊ शकतात. माझ्यामते तुम्ही हे दोन्हीही बुक परचेस करायला हवेत, कारण की तुम्ही दोघांचाच स्टडी करणार तर ही एक्झाम खूप छान पेपर 1 तुमचा हा जाऊ शकतो. Thank you.